Rashtrawadi काँग्रेसचे युवक अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी ज्या पद्धतीने मारहाण केली त्याच्यावर पक्षाने कारवाई केली, पण आता परत एकदा सूरज चव्हाणांचं पुनर्वसन केलं आहे. अर्थात यावरनं वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया येताना दिसत आहेत, टीका होताना दिसतीये. विशेषतः रोहित पवार यांच्याकडनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये टीका होतीये. Anand Paranjape आपल्याबरोबर आहेत, पक्षाचे प्रवक्ते, मुख्य प्रवक्ते आहेत. मग या रोहित पवारांच्या टीकेला काय अर्थ आहे?
असं आहे की रोहित पवारांनी त्यांच्या पक्षामध्ये म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटामध्ये जे गटबाजीचे महाभारत सुरू आहे, ज्या पद्धतीने तत्कालीन प्रांताध्यक्ष जयंत पाटील यांच्या विरुद्ध दस्तूरखुद्द पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये विरोधात घोषणा देण्यात आल्या आणि अपमानित करून ज्या पद्धतीने प्रांताध्यक्ष जयंत पाटील यांना प्रांताध्यक्ष पदावरनं काढण्यात आलं, त्याच्याकडे त्यांनी अधिक बघितलं तर बरं होईल. रोहित पवार मी नेहमीच म्हणतो is a man in too much of hurry, म्हणजे मराठीत म्हण आहे की अति तिथे घाई. त्यांना नेता बनण्याची एवढी घाई आहे की त्यांच्या पक्षामध्ये काय चाललं हे त्यांनी अधिक बघावं. काही आठवड्यांपूर्वीच विधानसभेमध्ये जी मारामारी झाली त्याच्यातील त्या व्यक्तीला नुकतीच त्यांची प्रवक्त्यांची जी यादी घोषित झाली त्याच्यामध्ये त्याला प्रवक्ता करण्यात आलं. मंत्री असताना ज्यांनी घरी बोलवून अनंत करमुसेला प्रचंड अशी मारहाण केली ते त्यांचे राष्ट्रीय प्रवक्ते आहेत. मग या दोघांना काय नैतिकतेचा पुरस्कार त्यांनी दिला का? आणि म्हणून रोहित पवारांनी स्वतःच्या पक्षातील घडी घडामोडींकडे अधिक लक्ष द्यावं. त्यांच्या पक्षातील गटांनी विविध पक्षांना किती वेळा कशी मदत केली याचा पाढा देखील माझ्याकडे आहे. त्यामुळे बात निकलेगी तो दूर तक जाएगी. आत्ता तरी ते जर काय पक्षावर आमच्या बोलले तर त्याचं चोख प्रत्युत्तर मी मुख्य प्रवक्ता म्हणून देऊ शकतो. त्यामुळे त्यांनी त्यांच्या पक्षावाढीकडे त्यांना नवीन जबाबदारी सरचिटणीस म्हणून मिळाले, फ्रंटलचे त्यांना प्रभारी बनवले, त्याच्याकडे त्यांनी अधिक लक्ष दिलं तर बरं राहील.
नाही, पण याचा अर्थ सूरज चव्हाणांच्या नियुक्तीचं तुम्ही समर्थन करता?
ज्या वेळेला ती घटना घडली काही मिनिटांमध्येच प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी त्याचा निषेध केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठेही त्या घटनेचं समर्थन करत नाही. जे घडलं ते चुकीचंच होतं आणि म्हणून सूरज चव्हाण यांचा लगेचच प्रदेशाध्यक्ष युवक ह्या पदावरनं राजीनामा देखील घेण्यात आला. त्यानंतर पोलिसी कारवाई देखील त्यांच्यावर झाली, त्याच्यामध्ये कुठेही हस्तक्षेप पक्ष म्हणून झाला नाही.
एस पींना फोन करून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील सांगितलं की कडकातली कडक कारवाई जी कायद्यामध्ये बसते ती करावी. गुन्हा नोंदवला, त्याच्यामध्ये त्यांनी जामीन घेतला आणि त्यामुळे योग्य शिक्षा पक्षाने सूरज चव्हाण यांना दिली. त्यानंतर एखादा कार्यकर्ता आयुष्याची दहा वर्ष पंधरा वर्ष ही पक्षासाठी देतो, त्यावेळेला त्याचं पुनर्वसन करणं देखील पक्षाची जबाबदारी असते आणि म्हणून त्यांना एक नवीन जबाबदारी देण्यात आलेली आहे. भविष्यामध्ये त्यांच्याकडनं अशा कुठल्याही प्रकारची घटना घडणार नाही ह्याची देखील काळजी पक्ष घेईल.
बरं, दुसरीकडे आज Jitendra Awhad कल्याण डोंबिवलीमध्ये जात आहेत, गोप गोकुळाष्टमीच्या निमित्तानंच मांसाहार करतायत. त्यांचं म्हणणं आहे की पंधरा ऑगस्टला बॅन नको आहे, त्याचा निषेधार्थ आहे.
असं आहे की माननीय अजितदादा पवार साहेबांनी देखील याबाबतची नाराजी व्यक्त केली की ज्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्याच दिवशी अशा प्रकारची बंदी सरकारने आणणं योग्य नाही, राष्ट्रवादी पक्षाची भूमिका आहे. पण ह्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करण्यामध्ये जितेंद्र आव्हाड माहीर आहेत. त्यांनी आपल्या घरी मांसाहार केला असता तर आपण समजू शकतो, पण जाणून बुजून कल्याणला मी जाणार, डोंबिवलीला मी जाणार आणि मांसाहारी पार्टी करणार आणि मग त्याच्यातनं राजकारण करायचं. आज कृष्णजन्म देखील आहे, अनेक लोकांची उपवास असतात. त्या बंदीचा विरोध राष्ट्रवादी काँग्रेस देखील पक्ष करते की स्वातंत्र्याच्या दिनाच्या दिवशी कोणी काय खावं हे सरकारने ठरवू नये, पण त्या गोष्टीचं जेव्हा राजकारण होतं तेव्हा ते देखील तितकंच चुकीचं आहे.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, N D T V Marathi, Mumbai.